श्री गणरायाला वंदन करून आई नवलाई पावणाईच्या चरणी नतमस्तक होऊन चांदोर तळीवाडी महिला मंडळ आपल्यासमोर सादर करतोय पारंपरिक झिम्मा फुगड्यांचे खेळ. तसेच आज आम्हाला आमचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी निमंत्रित केलंय नवदुर्गा सार्वजनिक उत्सव मंडळ nirul यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच आमचा कार्यक्रम सादर करण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय ते ढोलकीपटू Ashish Kalkar, organ master Vaibhav Bargode, pad master Avinash Agre या सर्वांचे आभार व्यक्त करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय. रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती की सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आम्हाला प्रोत्साहित कराल अशी आशा व्यक्त करून आम्ही कार्यक्रम सुरू करतोय. पहिले माझे नमन माझ्या थोर आईला, पहिले माझे नमन माझ्या थोर आईला, जिच्यामुळे जन्म हा मजला लागला, जिच्यामुळे जन्म हा मजला लागला. दुसरे माझे नमन माझ्या थोर पित्याला, दुसरे माझे नमन माझ्या थोर पित्याला, स्वतःचे जोडे झिजून माझा सांभाळ केला, स्वतःचे जोडे झिजून माझा सांभाळ केला. तिसरे माझे नमन माझ्या थोर गुरूंना, तिसरे माझे नमन माझ्या थोर गुरूंना, ज्यांच्यामुळे जन्म माझा सार्थकी लागला, ज्यांच्यामुळे जन्म माझा सार्थकी लागला. झुंजू मुंजू पहाट झाली, कोंबड्याने बांग दिली, किलबिलती रानातील पाखर, जीवाचा मैतर ढवळ्यानी पावळ्या शेताला घेऊन चाल र, जीवाचा मैतर ढवळ्यानी पावळ्या शेताला घेऊन चाल र. सकाळी सकाळी कामाची घाई, अन कोणाची मदत नाही, अंगणात झाडू मारीते बाई, अंगणात झाडू मारीते, अंगणात सडा शिंपीते बाई, अंगणात सडा शिंपीते, अंगणात रांगोळी घालीते बाई, अंगणात रांगोळी घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया जळी नेत्र आला. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. सुपात तांदूळ सडिते बाई, सुपात तांदूळ सडिते, सुंदर माझे जाते ग फिरते गवसखी, सुंदर माझे जाते ग फिरते गवसखी. ओव्या गाऊ कौतुका तू ये र बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुका तू ये र बा विठ्ठला. दळीते दळीते कांडीते कांडीते गिरजाबाई ग, दळीते दळीते कांडीते कांडीते गिरजाबाई ग. उजळून आलं आभाळ रामाच्या घरी, उजळून आलं आभाळ रामाच्या घरी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. आंब्या तुझं टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, आंब्या तुझं टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. आंब्या तुझा टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, आंब्या तुझा टाळ टाळ मोडोनी रथ सजविला. आली देवी आली सोन पावली आली, आली देवी आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात सजून आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात सजून आली. आली देवी आली सोन पावली आली, आली देवी आली सोन पावली आली. चला बाई चला ग खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू, चमचम करते मोत्याची बुगडी, फू बाई फू फुगडी फू. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गवळणी गवळणी गुलाबी ग, आदि माया तू आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग. आली देवी आली सोन पावली आली, आली देवी आली सोन पावली आली. बंधुनी होडी का मिरविली ग मिरविली, बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला. आणिले पाच पाच मोतिया ग मोतिया, लाविले बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला. रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग. तिकडून आली सासू म्हणाली चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग. कळी फुले ना परडी भरे ना, मी यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग. आता आमच्या साया दुर्गा देवीला कमळ फुल अर्पण करत आहेत. चिरे बाई चिरे विहिरीतले चिरे, पाण्यातले कमळ पुष्प गर गर फिरे, फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, दुर्गे चरणी वाहायचे बाई वाहायचे. आता आमच्या साया घागर आणि सूप घेऊन बघूया कशा प्रकारे खेळ करतात. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. नाचता नाचता घुमता घुमता झिम्मा फुगड्या खेळते ग. नाचता नाचता घुमता घुमता झिम्मा फुगड्या खेळते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. 9 दिवसाचा सण ग, मिळून फुगड्या खेळू ग. 9 दिवसाचा सण ग, मिळून फुगड्या खेळू ग. आईची ओटी भरू ग, आईचा जागर करू ग. आईची ओटी भरू ग, आईचा जागर करू ग. दुर्गा देवी सजली ग, सजूनी मकरात बसली ग. दुर्गा देवी सजली ग, सजूनी मकरात बसली ग. आईच्या रूपाचा महिमा ग आज रणी वर्णिला ग. आईच्या रूपाचा महिमा ग आज रणी वर्णिला ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. कमरेवरी घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग.
कोकणातल्या पोरांका
तू वरदाई तूच स्वामिनी तूच माझी आई, संकटात तू सदा पाठीशी तू ग उभी ठाई. ग 9 दिवसाचा घट भरला ग आई तुझं दर्शन आम्हा देई. ग 9 दिवसाचा घट भरला ग आई तुझं दर्शन आम्हा देई. केसात गजरा डोळ्यात काजळ असा तुझा शृंगार, पायात पैंजण मुकुट शोभे तुझ्या मस्तकावर. केसात गजरा डोळ्यात काजळ असा तुझा शृंगार, पायात पैंजण मुकुट शोभे तुझ्या मस्तकावर. तू वरदाई तूच स्वामिनी तूच माझी आई, संकटात तू सदा पाठीशी तू ग उभी ठाई.
रचलेलं आणि रचलेलं रचलेलं गाणं आहे.
ग 9 दिवसाचा घट भरला ग आई तुझं दर्शन आम्हा देई. ग 9 दिवसाचा घट भरला ग आई तुझं दर्शन आम्हा देई. आता आमच्या सया दिंड्याच्या शेंगा मोडायला निघाल्या. दिंडा मोड ग पोरी दिंड्याला लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याला लांब दोरी. मका कुट ग पोरी मक्याला पीठ भारी. दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. आता आमच्या साया धुणी धुवायला निघाल्यात. धू बाई धू, धुण धू, सासू सासऱ्यांचं धुण धू. सासूचं धुण बाजूला ठेव, सासऱ्याचं धुण बाजूला ठेव, स्वतःचं धुण धू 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 धू.
चला ग सयानो खेळूया, करवटी फुगडी घालूया. चला ग सयानो खेळूया, करवटी फुगडी घालूया. टप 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 टाकीत टाका चाले माझा घोडा, पाठीवरती चीर मखमली पाय रुपेरी तोडा. टप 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 टप. चला ग सयानो खेळूया, झिम्मा फुगडी खेळूया. चला ग सयानो खेळूया, झिम्मा फुगडी खेळूया. खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग. माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग.
एवढं हलवू नको जरा.
चला ग सयानो खेळूया, लाटणी फुगडी खेळूया. चला ग सयानो खेळूया, लाटणी फुगडी खेळूया. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी फेटा बाई सारंगी फेटा. मामाने दिल्या मला सारंगी फेटा बाई सारंगी फेटा. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. माझ्या अंगणात मोरियो आयलाय, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरियो आयलाय, मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली अनबाई सुपारी फुटली. नवरी नटली अनबाई सुपारी फुटली.
आता आमच्या सया गोफ विणायला निघाल्यात. हातात धनुष्य बाण ग मजला आवडे रामाचे ध्यान. हातात धनुष्य बाण ग मजला आवडे रामाचे ध्यान. एक पत्नी एक वचनी, एक पत्नी एक वचनी, जोडी रामाची ते प्रमाण ग मजला आवडे रामाचे ध्यान. हातात धनुष्य बाण ग मजला आवडे रामाचे ध्यान. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो निळाशार समुद्र आणि या निळाशार समुद्रासाठी होडी फुगडी तर व्हायलाच पाहिजे ना. डोल डोलतई वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतई वाऱ्यावर, डोल डोलतई वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतई वाऱ्यावर. दुर्गा तू माऊली हाकेला धावली, भोळ्या भक्तांच्या नवसाला पावली. ओ दुर्गा तू माऊली नवसाला पावली, भोळ्या भक्तांच्या हाकेला धावली. डोल डोलतई वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतई वाऱ्यावर, डोल डोलतई वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतई वाऱ्यावर. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, व्यसनाने लावली ही काडी, बरबाद झाली आजची पिढी. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली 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 ग, कंबर लावली लावली लावली. ताम तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली. ताम तवली तवली तवली, कंबर लावली लावली लावली. सोमू गोमूचा राडा, सासू सुनेला धाडा. सोनू गोमूचा राडा, सासू सुनेला धाडा. सोमू गोमू सोमू गोमू, किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू. किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू. अडवळ गु पडवळ गु अडवळ गु पडवळ गु, अडवलीच्या बेलावर पाय कसा ठेवू ग, पाय कसा ठेवू.
अडवळ गुम कारल्याच्या वेलावर पाय कसा ठेवू ग, पाय कसा ठेवू. अडवळ गुम पडवळ गुम. गोल गोल विहिरीला उंच उंच चिरे ग, उंच उंच चिरे. आमच्या फुगड्या बघा कशा घर घर फिरे ग, घर घर फिरे. पडवळ गुम पडवळ गुम. देवळाच्या वाटेवर कोण ग उभी, कोण ग उभी? हिरवी साडी नेसून देवी आई उभी, देवी आई उभी. देवी ग दर्शन दे ग तुझनी आम्हा पाव ग. देवी ग दर्शन दे ग तुझनी आम्हा पाव ग. फुगाय फुगाडी चमचम करते या फुगडी. फुगाय फुगाडी चमचम करते या फुगडी. गणपतीच्या पुढ्यात उदबत्तीची काडी, उदबत्तीची काडी. नीट फुगडी खेळ माझी जरीची साडी, जरीची साडी. फुगाय फुगाडी चमचम करते या फुगडी. फुगाय फुगाडी चमचम करते या फुगडी. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. सावर सावर देवी आई पैठणीचा घोळ ग. आता आम्ही शृंगार फुगडी दाखवत आहोत पकव्याच्या माध्यमातून.
दादा.
आडबाई आडग सुपारीचं झाड ग, आडबाई आडग सुपारीचं झाड ग, झाडाला आल्या शेंगा घाल ग पोरी पिंगा, झाडाला आल्या शेंगा घाल ग पोरी पिंगा. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा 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 खणा. चांदोर गावची लेक लेक, माझी फुगडी देख देख. केवढा ग बाई फुलत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, केवढा ग बाई फुलत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय.
असतात त्यांचा पोरगा.
हे सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल उधळीतो. या बाई झिम्मा खेळाया, नि आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा डोलारा. बारीक फुलांची सोनतळी फुलली ग, बारीक फुलांची सोनतळी फुलली ग, त्यावर बैसला पोपटांचा थवा ग, त्यावर बैसला पोपटांचा थवा ग. नवरात्रीला खेळलो ग, पाहून रूपाला तुझ्याच मी बोलली ग, वरदायिनी तू सिंहासनी बैसली ग, सुखात देवाई तुलाच मी बोलली ग.
मंग्याला मंग्या.